New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मध्यप्रदेशातून इचलकरंजीत अफू विक्रीसाठी आलेल्या दोन तस्करांना गावभाग पोलिसांनी अटक केली. दिनेश मालविया आणि संजय चौहान अशी त्यांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून 1,92,000चा अफू, चारचाकी वाहन, दोन मोबाईल आणि रोख 5 कोठडी सुनावली आहे. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील अफू विरोधातील आत्तापर्यंतची ही मोठी कारवाई समजली जात आहे. इचलकरंजीतील थोरात चौक परिसरात अफू विक्रीसाठी इसम येणार असल्याची माहिती गावभाग पोलिसांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून सोमवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी खवरे मार्केट कमानीजवळ संशयावरून चारचाकी वाहन थांबवलं. त्या वाहनाची तपासणी केली असता प्लास्टिक पिशवीत ठेवलेला तब्बल 1,92,240 रुपयांचा द्रवरूपातील 1 किलो 68 ग्राम अफू मिळून आला. त्यामुळे अफूचा साठा, चारचाकी वाहन, दोन मोबाईल आणि रोख 5,900 रुपये असा एकूण 3,18,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस शिपाई अमर शिरढोणे यांच्या फिर्यादीनुसार मध्यप्रदेशातील दिनेश मालविया आणि संजय चौहान या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. संशयितांना आज न्यायालयात हजर केलं असता 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली. या कारवाईतून इचलकरंजीत मध्यप्रदेशातून अफूचा पुरवठा होत असल्याचं उघड झाल्यानं संशयितांनी परिसरात आणखी कुठे अफूची विक्री केली आहे का, तसंच या तस्करीत आणखी कोणाचा सहभाग आहे का, याचा पोलीस तपास करत आहेत.